तर माझी तब्येत बिघडली आहे जरा, मला सर्दी खोकला जरासा हाय, थोडा खोकला का एवढा काही नाही. आणि डोळे दुखतात माझे सर्दीनं, कधी पण डोळे दुखतात, असे डोळे झालेत माझे लाल. तर असं पण तर मला शिव्यासरा 12 महिने देतच राहते. काल तर सरळ बोलली ती, काय बोलली, नवरा मेलाय माझा. काय म्हणली काल तू? काय म्हणली होती काल? काल काय बोलली होती?
मेला म्हणून.
हा?
मेला म्हणून.
म्हणजे तुझ्या मनात आहे मी पटमनी मरून जावं म्हणून.
काय सारखं मार खात बसू का मग?
कुणी मारलेलं?
तुम्ही मारलेलं न कोण?
कधी?
कधी बरं उठल्या का आता अजून?
तर आता मी इथं झोपलोय, तिनं व्हिडिओ केला एक आता, आणि त्या व्हिडिओत काय म्हणली ती, मला मारलेल्याचं पाप लागलाय.
लागलाय लागला.
मग तोंड सांभाळून बोलायचं असतं.
तोंड सांभाळून मारायचं असतं का?
तोंड सांभाळून बोलायचं असतं.
हा. टुच्चा टुच्चा.
कसला टुच्चा?
हा, मी पण देऊ का टुच्चा? मग कसं होतंय बघू की गिलास. हा.
कुणी मारतय तुला? कोण मारतय?
हा. आता गिलास जर असं गुडघ्यावर मारला मला पुन्हा बोलायचं. हा अयो अयो.
मुद्दाम केलंय तू. शिव्या श्राप देते. एकतर मी आजारानं माझं मी मरायला लागलोय आणि मला शिव्या श्राप देते होय.
आय मला ना.
कुठं तू जाते, कुठं पळती तू? ए कुत्रे नीच.
तुमच्यासारखं नीच नाही मी.
काय नीचपणा केला ग मी मधीचा? माझा असंच असतंय, घरामध्ये आणून कोणाला आवाज पण जाऊ नये तसा.
मारायचं.
काय नीचपणा केला मी?
हा. काल का मारला मला?
शिव्या श्राप देती होय, शिव्या श्राप देती.
काल मारला म्हणून मी श्राप दिले.
हा.
काच बिघडल्या.
मेलाय मेलाय म्हणली ना कालच, मेलाय म्हणली ना कालच, म्हणली ना, काढून डोरलं माझ्या टाका अंगावर आणि सिंदूर फिंदूर पुसून असं याच्यासारखं राहायचं, विधवासारखं.
हा मेला. हा हा. कशाच कुणाचा डोरला? मला तसलं शोभत
सगळ्याच्या मनात तर आहेच मी मरा म्हणून, पण तुझ्या पण मनात आहे.
नाही. सगळ्याच्या कुणाच्या नाही त्या.
नवस करते ती लोक, नवस करायल्यात कधी मरतय म्हणून.
नवस कर. मग काय करू मी?
तसं तू पण नवस करायली आता.
मग मारा की. आता तीन बांगड्या फुटल्या हातातल्या.
मी असं पकडाय गेलो तर बांगडी माझ्या हातात अशी ही झाली,
हा. वाळून गेली पाक मी कपडे वाहतात तसे.
वाळून गेली.
हा.
मग मी माळवलं काय?
मी वाळवलं काय तुला? मी काय केलं? मी तुला खाऊ दिलं नाही का पिऊ दिलं नाही?
हा, मग मी काय करू? सरप मारायचं नाही. हा.
फायदा घेते काय?
हा.
आजार आहे म्हणून ढकलून देते काय?
हा.
मारून टाका असं जीवित आदळून. तुझ्या मनासारखं होतोय पुन्हा. कालपासूनच म्हणले तू नवरा मेलाय म्हणून.
मेलायच.
शिव्या सराप द्यायचं.
शराप मला कसं मारता? त्या दिवशी मला किती मारला माझ्या इकडून.
कोण मारतय?
हा, माझे हा केस वाढायचं नाही आणि मला माझा हात धरायचा नाही माझा.
कोण मारतय? कोण मारतय तुला?
तोडा माझा हात, तोडून टाका.
कोण? नाटक करू नको, एवढं नाही लागाय तुला.
खरंच हात चढ काय कडकड. आया
इथं फक्त वाजलाय, बांगड्या वाजल्यात.
आया.
नाटक करू नको, बांगड्या वाजल्यात. शिव्या श्राप देती. गप झोपलोय मी, मला बरं वाटेना म्हणून. व्हिडिओ पण मी तिनं व्हिडिओ केलता तरी मी माझं मी गप तोंड एकीकडे करून माझं मोबाईलमध्ये दुसरं काम करत होतो मी. माझा विषय काढायची तुला गरजच नव्हती. एवढं नाही लागाय तुला, रडायला काय झालं? मरत नाही तू, मरती काय? लात उलट ही करते काय?
माझा हात पाय सोडा की मग.
हा, लात लात
आ. पायाला चिमट्या बसायली ती.
लात लात
माझं पाय सोडा, चिमट्या बसायली ती.
लात.
हा.
तुझा पाय इथून गुडघ्या खालून तोडून टाकेल.
तोडा, कुणाचं तोडायचं असेल तर. हं.
तुझा तोडतो तुझा
हं. माझं तोडल्यावर मग गिळायला मिळतं माहित आहे, मग जावं लागल.
गिळायला.
हं. लोकाच्या घरी तुकडं मागायला.
रोहन, त्रिशाला बाहेर नेरा, तिकडं खेळव तिला. जा खेळ बाया, जा खेळ, जा भिंगरी खेळ. दे र रोहन तिला, जा घेऊन जा तिला. रोहन तू पण जा की बाहेर, तिला घेऊन जा. आता जरा कमी तर दिसायलात लाल. हो गेली ती. काय होतंय तुला?
लेकरासमोर तुला नाही मारणार मी.
<laughs>
काय होतंय? शिव्या श्राप देते काय? शिव्या श्राप देते देते.
मला मारताव कसं?
देते काय?
तेव्हा बरं वाटतंय का?
देते काय शिव्या श्राप?
माझ्या हाताला हात मोडलाय की आता रपा रपा चपट मारायला, म्हणून तर तापा येते तुम्हाला.
म्हणून तिला घेऊन झाला. काय येतंय?
हा, म्हणून तर तापा येते ती.
काय होतंय?
हा, केस एकदाच ओढून टाका. म्हणून तर येणे घालत नाही. मग घ्या येणे उपटून, घ्या उपटून. बका बका मारण्यापेक्षा मारा एकदाच. चिमटी फिमटी काय गरज आहे मारायची?
उलट पकड.
हा. म्हणून तर पाप लागले.
मी मी गालावर माराय गेलतो, ती बुकी नाकावर बसली.
कारण म्हणून तर पाप लागतं, म्हणून तर भरायला.
तो का अजून?
हा.
माझा विषयच काढला नसता तर एवढं झालं असतं काय?
लागणार पण पाप.
बोट मोडती काय कुत्री? बोट मोडती काय कुत्री? उठ.
What?
तू ते सहज माराय गेलतो मी असं, ती जोरातच बसली.
जोरात बस.
मग नीट राहावं.
माझं माझं व्हिडिओ काढून मी आलती की झोपायला.
आलती झोपायला.
आलती झोपायला.
मॅड कुठले. बोट मोडते अजून कचा कचा.
मोडणारच मी. कशाला मला मारताव सारखं? औषध पिल्यावर मग कर.
हसून घुलवते, हसून असं.
हसून गुलून.
हसून घुलवती तू.
पिणारच आहे मी औषध बागाच.
कसलं राऊंडा?
राऊंडा पासून बापरे, कसं पण कसलं पण असतं.
तुझ्यासारख्या मेल्यावर वरचा देव खाली येईल.
कर. रोहन, रोहन आहे मोबाईलला.
काय करते मोबाईल मध्ये? औषध पिताना एक व्हिडिओ बनव. पहिलाच अपलोड कर आणि पुन्हा मर, नाहीतर राईचा बघतो तसाच मरायले म्हणून.
ते मोबाईल दे
<laughs> ती जर मला शिव्या श्राप दिली नसती, व्हिडिओत मला काही बोलली नसती, मी माझं पडलो आहे तिथं. काल पण शिव्या श्राप दिल्या, नवरा मेलाय, हे मेलाय, काल काय काय बोलली, आता पण बोलते. आणि मग मी आता उलट उलट मला लात, अशी लात लावली माझ्या अंगाला, असं मांडीकडं असं लात लागली तिला.
ताई ना दादानं मी आलती झोपायला तर उगाच्या उग मला येऊन मारहाण करायला बाहेर बसल्यामुळं ती व्हिडिओ काढल्यामुळं त्यांचा आता विषय काढला नव्हता का मी व्हिडिओ मध्ये, त्यामुळं मला मारायला सारखंच. मी मेल्यावर मग माझी जिम्मेदार चीज राहणार आहे ते.
लय मरती तू, लय मरती. मग तिला
काय झालंय मला कुणी पण विचारलं का मारतोस रे व्हिडिओ मध्ये तर
मग ती शिव्या श्राप द्यायली बरं का. आणि मग आता मध्ये तिला मी असं करतोय बरं का, मला लात मारलं उलट, म्हणजे असं लात लागलं माझ्या अंगाला, म्हणून मी असा सहज माराय गेलो. तिनं तोंड म्हणजे असं इकडं करायचं सोडून इकडं केलं, म्हणजे हा माझा हात सरळ गेला की बसला इथं जोरात. आणि आता व्हिडिओ करती, मी औषध पिऊन मरणार आहे हे आहे म्हणून व्हिडिओ करायली.
राहणार नाही.
कुठं जाती तू? तुला कुणाचा आधार असेल तर जाशील.
काय मला बाप्पा आता देवाचा जर आधार असेल
कुत्र पण विचारत नाही, कुत्र पण विचारत नाही.
तर. नाही विचार.